नमस्कार. मुरमुरा चिवडा बनवल्यावर मसाला डब्याच्या तळाला राहतो, संपेपर्यंत कुरकुरीत राहत नाही. पण इथे आपण जी परफेक्ट पद्धत बघितली आहे त्यामुळे असे होणार नाही. संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी एक शंभर टक्के सक्सेस होणारी मस्त अशी ट्रिक सांगितली आहे. मसाले, पिठी साखर व मीठ मुरमुऱ्याला व्यवस्थित कोट होण्यासाठी एक वेगळी पद्धत वापरली आहे. जाड तळाच्या मोठ्या पातेल्यात अर्धा किलो मुरमुरे घेतले आहेत. हे निवडून व चाळून घेतल्यामुळे त्यातील कचरा निघून गेला आहे. मुरमुरेलाच कुरमुरे, चुरमुरे असेही म्हणतात. हे गरम करून घेऊया, त्यामुळे ते कुरकुरीत नसतील तर कुरकुरीत होते. मोठे पातेले घेतल्यामुळे नंतर चिवडा मिक्स करायला खूप सोपे जाते व भाजताना मुरमुरे करपत नाही, व्यवस्थित हलवता येतात. कुरकुरीत होण्यासाठी हे मुरमुरे तीन ते चार तास उन्हात वाळवूनही घेऊ शकता. हे कुरकुरीत झाले आहेत, बाजूला ठेवूया. कढईत तेल गरम केले आहे. मुरमुरा चिवड्यात घालण्यासाठी एकशे पंचवीस ग्रॅम मका पोहा घेतला आहे. हे थोडे थोडे करून तळून घेऊया. मका पोहे तळण्यासाठी तेल गरम पाहिजे, त्यामुळे ते तेलकट होत नाहीत, चिवट होत नाहीत. मका पोहे चिवड्यात नक्की घाला. हे तळले आहेत, निथळून घेऊया. निथळून घेतल्यामुळे चिवडा तेलकट होत नाही. हे मुरमुऱ्यावर काढून घेऊया. ह्या पद्धतीनेच सर्व मका पोहे तळून मुरमुऱ्यावर घातले आहेत. आता अर्धा कप सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेऊया. हे पटकन तळते. सुक्या खोबऱ्याचे काप पातळ व लांब केले आहेत. हे कमी रंगावरच तळावे, कारण तळल्यानंतरही त्याचा रंग अजून डार्क होतो. लाल तळले तर थोड्या वेळाने काळपट होतात. सुके खोबरे स्लायसरने कापल्यामुळे ते एकसारखे झाले आहे. हेही मुरमुऱ्यावर घालूया. आता एक कप शेंगदाणे खमंग व कुरकुरीत होईपर्यंत तळूया. हा मुरमुऱ्याचा चिवडा बनवायला खूप सोपा आहे. शेंगदाणे कुरकुरीत झाले आहेत. तुम्हाला एक किलो मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा असेल तर साहित्याचे प्रमाण दुप्पट घ्यावे. अर्धा कप डाळवं. हे तळायला जास्त वेळ लागत नाही, कारण हे भाजलेलेच असतात. डाळवं जास्त तळले तर ते कडक होतात. हेही मुरमुऱ्यावर घालूया. आठ ते दहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे. कढईत पाऊण कप तेल ठेवले आहे. उरलेले तेल काढून घेतले आहे.
जास्त तेलात इतर साहित्य भाजले तर साहित्याचा फ्लेवर तेलातच राहतो, त्यामुळे चिवड्याची चव कमी होते. म्हणून आपण अशी कमी तेल वापरण्याची आयडिया केली आहे. आता पाव कप ठेचलेला लसूण सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. लसणाची पेस्ट घालू नये, ठेचल्यामुळे लसणाचा ओरिजिनल फ्लेवर चिवड्यात उतरतो. लसूण तळला आहे, मुरमुऱ्यावर घालूया. आता अर्धा कप कढीपत्ता तळून घेऊया. कढीपत्त्याने चिवड्याला खूप छान चव येते. कढीपत्ता तळला आहे, कुरकुरीत झाला आहे. ह्याचा आवाज बघा, हा खूपच कुरकुरीत झाला आहे. आता अर्धा कप कोथिंबीर. चिवड्यामध्ये घालण्यासाठी कोथिंबीर मोठीच कापावी. ही कुरकुरीत होईपर्यंत तळली आहे. लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता व कोथिंबीर ओलसर राहिले तर चिवडा मऊ होऊ शकतो, पण अशा पद्धतीने तळले तर तुमचा मुरमुरा चिवडा शेवटपर्यंत कुरकुरीत राहील, अजिबात मऊ होणार नाही. ह्या सर्व साहित्यामुळे चिवड्याला खमंग सुवास येतो. तळलेले सर्व साहित्य मुरमुऱ्यावर घातले आहेत. हे मिक्स करूया. असे मिक्स केल्यामुळे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स होते व नंतर आपण सुके मसाले, मीठ व पिठी साखर घालणार आहोत, तेही मुरमुऱ्याला व सर्व साहित्याला एकसारखे लागेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता कढईत एक छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर गॅस बंद करूया, त्यामुळे सुके मसाले करपणार नाहीत. तेल थोडेसे थंड होण्यासाठी ठेवूया. हे हलकेसे गरम आहे. ह्यात हिंग पाव छोटा चमचा, जिरे पावडर अर्धा मोठा चमचा, धने पावडर एक मोठा चमचा, हळद अर्धा मोठा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा मोठा चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा, चाट मसाला अर्धा छोटा चमचा, काळे मीठ अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ मिक्स करूया. मसाल्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी कमी जास्त घेऊ शकता. मीठ मसाल्यातच घातल्यामुळे ते चिवड्याला एकसारखे कोट होते. असे केले नाही तर मीठ व मसाले डब्याच्या तळालाच राहतात व चिवडा खाताना काहीतरी कमी आहे असे वाटते, टेस्टी लागत नाही. मसाला थोडासुद्धा करपला नाही. आता हा मसाला थोडा थोडा करून मुरमुऱ्यावर घालूया.
मिक्स करूया. इतर साहित्याबरोबर सुके मसाले तळले तर सर्व मसाला साहित्यालाच लागतो व मुरमुऱ्याला मसाला लागतच नाही. ह्या पद्धतीने तुम्ही चिवडा केला तर तुमचा चिवडा नेहमीपेक्षा जास्त टेस्टी होईल व संपेपर्यंत कुरकुरीत राहील. शेवटी पाव कप पिठी साखर ही अशी पसरूनच घालावी, त्यामुळे ती चिवड्याला एकसारखी लागते. आवडीनुसार लसूण शेव. चिवडा थोडासा खाऊन बघावा. जर तुमच्या चवीनुसार काही कमी वाटले तर ते साहित्य तुम्ही मिक्स करतानाच घालू शकता. सर्व मसाले, मीठ व पिठी साखर मुरमुरे व इतर साहित्याला एकसारखे कोट झाले आहेत. हा बघा किती कुरकुरीत झाला आहे, खूपच चविष्ट झाला आहे. आता मुरमुरा चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी एक ट्रिक बघूया. मार्केटमध्ये अशा पिशव्या मिळतात, त्यात चिवडा भरूया. ह्या ट्रिकमुळे डब्याचे झाकण उघडले तरीही चिवड्याला हवा लागत नाही व तो मऊ होत नाही. पिशवीत न ठेवता तसाच डब्यात चिवडा ठेवला तर झाकण काढताना प्रत्येक वेळेस त्याला हवा लागते व तो कुरकुरीत राहत नाही. एका डब्यात सर्व पिशव्या ठेवूया. लहान मुलांनी डबा उघडला व झाकण लावले नाही तेव्हाही चिवडा मऊ होतो, त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरा. तुम्हाला कुणाच्या घरी फराळाचे ताट द्यायचे असेल तर ही पिशवी अशीच देऊ शकता, त्यामुळे चिवडा देणेही सोपे होईल. चिवड्याला खूप छान रंग आला आहे, टेस्टी झाला आहे. हा चिवडा दिवाळीसाठी बनवू शकता, तसाच नेहमीसाठीही स्नॅक्स म्हणून चहाबरोबर किंवा प्रवासात घेऊन जाऊ शकता. मुलांच्या खाऊसाठीही बनवू शकता. चिवडा खमंग चटपटीत झाला आहे. हा चिवडा एका प्लेटमध्ये घेऊन त्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर व लिंबू पिळून खाऊ शकता. खूप भारी लागते. तयार आहे खमंग व चटपटीत मुरमुऱ्याचा चिवडा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.